नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी उमराच्या झाडाचं पाणी काढण्यासाठी आलेलो आहोत. तर उमराची झाडं जी असतात, तर ही झाडं नदीकाठी, ओढ्याच्या काठी ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी याचं चांगलं पाणी निघतं. आणि हे जे पाणी असतं हे पाणी शक्यतो हिवाळ्यामध्ये चांगलं निघतं. हे उमराचं झाड आहे. हे इथं ओढा आहे बघा, असं मस्त स्वच्छ पाणी वाहणारा असा ओढा आहे. इथे पाणी वाहायला चालू आहे. इथे एकदम नितळ असं पाणी आहे. बाजूला इथं सुद्धा खूप जुनं हे उमराचं झाड आहे. खूप मोठं झाड आहे हे. याच्यावर आणखीन बऱ्याच प्रकारच्या वेली गेलेल्या आहेत. हे एवढी मोठी जी दिसत आहे तुम्हाला ही नागमोडी, ही वेलच आहे या झाडावर गेलेली. हे उमराच्या झाडाचे पानं आणि हे जर आपण तोडलं तर याच्यामधून दूध निघतं बघा. आता हे दिसत असेल बघा इथे तुम्हाला पांढरं दूध आलं. तर ज्यावेळेस गालफुगी होती की नाही, त्या गालफुगीवर हे दूध जर लावलं तर खूप लवकर याचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. ही बाजूला दिसत आहे ही मोठी लट ह्या उमराच्या झाडाचीच मुळी आहे बघा. खूप मोठी मुळी आहे याची. हे सुद्धा उमराचं झाड आहे. या झाडावर बऱ्याच वेली गेलेल्या आहेत. आणि तुम्हाला दाखवतो याचं दूध कसं निघतं ते याच्या बुडातून. इथं हे तुम्हाला दिसेल बघा, हे दूध यायला चालू झालेलं आहे याच्यातून. बघा दूध यायला चालू झालं याच्यातून.
ही जी नळी लावलेली आहे इथं, हे हा ओढा आहे आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की उमराच्या झाडाखाली हे 12 महिने पाणी असतं. तर उन्हाळ्यामध्ये पाणी पिण्यासाठी आता सध्या याच्यामध्ये पाणी आहे, पण हे खराब पाणी आहे, कारण याच्यामध्ये पावसाचं पाणी गेलेलं आहे. तर उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी आम्ही याचाच वापर करतो, या पाण्याचा. हे पाणी सर्व काढून टाकतो आणि खूप थंडगार, जसं फ्रीजमध्ये पाणी असतं तितकं असं थंडगार आणि पौष्टिक पाणी याचा आम्ही पिण्यासाठी वापर करतो. तर ही नळी जी आहे माझ्या शेताच्या बाजूलाच आहे, इथं जवळच असं ओढा आहे आणि या ओढ्यापाशी इथं आम्ही ही सुविधा केलेली आहे. तर आता आम्ही पाणी काढण्यासाठी ही जी मुळी आहे ही मुळी उकरणार आहोत आणि या मुळीखाली आपण इथं हा बकेट ठेवलेला आहे, कुऱ्हाड आणलेली आहे, त्या साहाय्याने ही मुळी आपण तोडणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ही मुळी तोडून इथे हे बकेट लावलेलं आहे. तर दिसत असेल तुम्हाला इथं या बकेटमध्ये एक थेंबसुद्धा आता सध्या पाणी नाही. तर आज आपण उद्या सकाळी या ठिकाणी येऊन बघणार आहोत की किती पाणी पडलं वगैरे. या झाडाला का लावलं नाही, कारण तर हे झाड छोटं आहे, याचा शेंडा तोडून टाकलेला आहे आणि इथं हे झाड खूप मोठं आहे, त्यामुळे इथं चांगलं पाणी मिळण्याची शक्यता आहे. आणि हे रात्रीच का लावायचं, तर याच्यामध्ये दिवसा जर काय होतं की तेव्हा आजूबाजूला पाण्याच्या निमित्ताने किंवा शेळ्या जनावरं चारणारे लोक येतात आणि हे बकेट चोरून घेऊन जाऊ शकतात किंवा या पाण्यामध्ये काळी कचरा टाकू शकतात. तर रात्री काय होतं, इथं कोणी येत नाही, शांतता असते आणि आपण सकाळी हे पाणी घेऊन जाऊ शकतो. त्यासाठी हे शक्यतो संध्याकाळी आणि स्वतः हे करायचं आहे, कारण आपण दुसऱ्याच्या भरोश्यावर जर केलं तर त्याला काही उशीर लागणार नाही की इथलं हे पाणी याच्यामध्ये मिक्स करायला. त्यासाठी जो व्यक्ती औषध वगैरे देतो की नाही, त्याला ज्याला माहिती आहे त्यांना हे सगळं काम स्वतः करायचं आहे. आणि आणखीन दुसरी एक गोष्ट म्हणजे या औषधामध्ये किडा मुंगी काळी कचरा काही पडू नये म्हणून आपण ही बकेट आहे ही संपूर्ण झाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये किती पाणी पडलं हे आपण उद्या बघणार आहोत. ही जी बकेट आहे ही पाण्याने भरल्यानंतर वजन निसटू नये म्हणून आपण याला खाली दगड लावलेले आहेत आणि अशा पद्धतीने इथे झाकून ठेवलेलं आहे.
धुकं जास्त असल्यामुळे हे बघा आज कसलं आहे वातावरण, भरपूर थंडी आहे. आणि आज आपण आता चाललेलो आहे उंबराचं पाणी काढण्यासाठी. काल आपण तुम्हाला माहीतच आहे, काल आपण इथं बकेट ठेवली होती पाणी काढण्यासाठी. तर तुम्हाला माहीतच आहे की काल आपण इथं हे बकेट ठेवलेलं आहे इथं हे उंबराच्या झाडाचं पाणी काढण्यासाठी. तर आता आपण बघणार आहोत प्रत्यक्षात की किती पाणी जमलेलं आहे याच्यात. तर बघूया, हे याच्यात काही कचरा वगैरे पडू नये म्हणून काल इथं ठेवलं होतं असं. तर हे बघा याच्यात पाणी साठलेलं आहे आपल्याला. तर सध्या एक थेंब थेंब बघा इथं पाणी पडायला चालू आहे, दिसत असेल. हे अशा पद्धतीने याचं पाणी पडतंय या झाडाचं. साधारण 2-2.5 लिटर पाणी पडलेलं असेल हे, कारण बकेट चांगलीच मोठी आहे. हे साधारण 16 लिटरची बकेट आहे. तर 2-2.5 लिटर पाणी पडलेलं आहे याच्यात. हे लाल तुम्हाला इथे दिसत असेल पाण्यात, तर या झाडाची याची सावली इथे तुम्हाला हे लाल दिसत आहे, कारण पाणी याच्यातलं स्वच्छ आहे. थोडंफार या झाडाचं हे इथं कचरा हा किंवा हे असं याचे हे याच्यावर पडलेलं आहे. तर सध्या इथं पाणी पडणं चालूच आहे. तर हे अशा पद्धतीनं पाणी पडतं बघा, मी तुम्हाला जवळून दाखवतो. आणखीन याची एक गोष्ट दुसरी तुम्हाला सांगतो. हे झाड काही जणांचं म्हणणं असतं की असं जर केलं तर आपण म्हणजे झाडं नष्ट होतील हे, तर आपण असं काही करणार नाहोत. आपल्याला जर आणखीन पाणी पाहिजे असेल तर पुढच्या वर्षी काय करणार आहोत, हे जे मुळी आहे याला थोडंसं एक वर्षभर थांबून या झाडाचं इथून कट करायचं, थोडंसं वरून इथून कट केलं तर ते सुद्धा आपल्याला पुढच्या वर्षी याच्यातून पाणी मिळतं. असं नाही की आपल्याला पाण्यासाठी आपण दुसरं मूळ वगैरे कट करणार आहोत, असं काही आपण करणार नाहोत. आणि वर्षभर या झाडाला नंतर पुन्हा आपण याचं पाणी काढणार नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी जे आता मूळ कट केलेलं होतं तेच कट करून तिथून आपण पाणी काढणार आहोत. तर आपण या बकेटमधलं या कळशीमध्ये पाणी काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा इथं हे बकेट ठेवलेले आहे. तर दिसत असेल बघा, आणखीन मस्तपैकी पाणी पडायला चालू आहे इथं. तर साधारण 2-3 दिवस आपल्याला एका झाडापासून पाणी मिळतं आणि नंतर हे पाणी येणं आपोआप बंद होऊन जातं. तर थेंब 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 जसं सलाईन लावलेलं असतं तर त्या सलाईनमधून जसं पाणी पडतं तर त्या पद्धतीनं याचं पाणी चालू आहे. तर याला आणखीन आज पण याला आपण झाकून ठेवलेलं आहे आणि एवढं पाणी घेऊन आता आपण चाललेलो आहोत. तर बघूया उद्या किती पाणी मिळतं आणखीन. तर हे पाणी काढण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर आपण काय करूया, हे उमराचं पाणी आणि सामान्य पाणी या दोन बाटल्या आहेत माझ्याकडे पारदर्शक. तर या बाटलीमध्ये दोन्ही पण पाणी आपण घेणार आहोत आणि बघणार आहोत की या सामान्य पाण्यामध्ये आणि या पाण्यामध्ये काय फरक आहे हे आपण आज प्रत्यक्ष बघूया. तर आता हे धुवून घेतलेले आहेत मी पाण्याच्या बाटल्या. तर आता मी काय करतो, ही बाटली मी आता या पाण्याने भरून घेतो. तर ही बाटली दिसत असेल, आता मी भरून घेतलेली आहे. तर अतिशय पारदर्शक दिसत आहे. कालचं जे पाणी होतं ते थोडंसं साधारण गढूळ होतं आणि हे पाणी एकदम स्वच्छ आहे. तर इथे याला टोपण लावून ठेवूया, सांडू नये म्हणून. हे टोपण लावून ठेवलं इथं. आणि ही दुसरी रिकामी बाटली ही या पाण्याची पाण्याने भरून घेतली. आणि हे साधं पाणी आणि हे उंबराचं पाणी, तर यातला फरक बघूया. हे दोन्ही तर विशेष असा काही फरक जाणवत नाही ह्याच्यात, फक्त ते उंबराचं पाणी आहे साधारण थोडंसं गढूळ पाणी जाणवत आहे आणि हे जे पाणी आहे हे जरा जास्त स्वच्छ जाणवत आहे. तर हा याच्यातला फरक आहे. परंतु काही दिवसांनी ते हे काय करायचं, पाणी असंच ठेवायचं. हे खरं पाणी कसं आहे हे ओळखण्यासाठी हे पाणी जर असं ठेवलं तर तुम्हाला काही दिवसांनी थोडासा असा बुडाला किंवा कपड्याला स्वच्छ पांढरा कपडा घ्यायचा आणि त्या पांढऱ्या कपड्यामधून हे गाळून घ्यायचं एक 2-4 दिवस असं ठेवून, तर तुम्हाला थोडंसं असा गाळ किंवा थोडंसं असं कचरा आल्यासारखं याच्यावर जाणवल आणि हे जे साधं पाणी असतं याच्यावर असं जाणवणार नाही. तर ही एक ओळखण्याची पद्धत आहे याची. तर हे करू शकता तुम्ही. किंवा सगळ्यात सोपा उपाय हे शक्यतो स्वतः काढून आणायचं आणि वापरायचं, किंवा एकदम खात्रीशीर जर माणूस असेल माहितीचा तर त्याच्याकडून हे पाणी घ्यायचं. बाकी इतर कोणाकडूनही हे पाणी न घेतलेलं कधीही चांगलं. इथं पाणी पडायला चालू आहे आणि त्याच्यामुळे मी थोडंसं झाकून ठेवलेलं आहे आणि थोडंसं आपण माहिती घेऊया याची. तर हे पाणी काढून काय करायचं, जेव्हा आपण याचं उंबराचं पाणी काढलं याचा औषधी उपयोग काय, तर याचा औषधी उपयोग म्हणजे हे पाणी अतिशय थंड असतं. कारण तुम्हाला माहितीच आहे की जिथं उंबराचं झाड असतं तिथं शक्यतो जर बोर वगैरे घेतलं, विहीर खणली तर तिथं त्या विहीरला बोरला पाणी हे नक्की लागतं. कारण तुम्ही इथंच बघू शकता, हे आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. इथं बाजूलाच माझं शेत आहे आणि इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हे उन्हाळ्यातसुद्धा खूप असं थंड पाणी आम्हाला पिण्यासाठी याच्यापासून मिळतं. तर ज्या व्यक्तीला टायफॉईड झालेला असेल तर त्या व्यक्तीसाठी तर हे अतिशय रामबाणाचं औषध म्हणायला हरकत नाही. कारण त्या व्यक्तीच्या अंगात ताप जास्त दिवस राहिलेला असतो आणि ताप लवकर कमी होत नाही. त्यासाठी हे उष्णता कमी करण्यासाठी एक नंबरचं औषध आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतः काढून याचा उपयोग करू शकता. तर उपयोग कसं काढायचं हे मी इथं प्रत्यक्ष तुम्हाला याचा हे करून प्रत्यक्ष करून दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे काढून उपयोग करू शकता.
याचा आणखीन एक उपयोग म्हणजे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळेस बऱ्याच स्त्रियांना अंगावरचं जातं बघा, लाल कपडा जातो म्हणतात किंवा पांढरा जातो, तर त्यामध्ये सुद्धा हे जर तुम्ही सतत 1 चमचा याचं पाणी आणि अर्धा चमचा साखर घेतली, सकाळ आणि संध्याकाळ असं 2 वेळेस घ्यायचं आहे. हे 2 वेळेस जर घेतलं तर हे साधारण 8-15 दिवस तुम्ही घ्यायचं आहे. प्रत्येकाला कमी जास्त थोडंसं वेळ लागू शकतो. तर हा जो काही त्रास असतो हा एकदम समूळ नाहीसा होतो. आणखीन याचा दुसरा उपयोग म्हणजे डॉक्टर बऱ्याच वेळेस काय असं सांगतात की स्त्रियांना बऱ्याच जणांना गर्भ राहत नाही, वांझपणा असतो, तर त्यात सुद्धा स्त्रियांनी हे पाणी घ्यायला काही हरकत नाही, खूप चांगलं असतं. आणि बऱ्याच वेळेस डॉक्टर असं सांगतात की तुमच्या जे गर्भाशयाच्या नळ्या असतात ह्या ब्लॉक झालेल्या असतात, चॉकअप झालेल्या आहेत, तर त्याला बराच खर्च येतो. तर हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हे जर घेतलं तर ते चॉकअप्स असतात ते निघून जातात. या उंबराच्या पाण्याचे आणखीन औषध उपयोग म्हणजे अंगातील उष्णता जाणे. बऱ्याच वेळेस काय होतं, डोकं गरम राहणे, हातपायची आग होणे, हातपायची जळजळ होणे, यासारख्या आजारावर सुद्धा हे उंबराचं पाणी खूप अतिशय चांगलं आहे. तसेच बरेच पुरुषांना जसं स्त्रियामध्ये वांझपणाची ही समस्या असते, तसंच पुरुषामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना असं असतं की वीर्य पातळ असणे किंवा वीर्यामध्ये शुक्राणूची संख्या कमी असणे, यामध्ये हे जर उंबराचं पाणी तुम्ही जर याचा औषधी म्हणून उपयोग केला तर ही तुमची समस्या जी आहे ही कायमची दूर होते. असा याचा जबरदस्त उपयोग आहे.